पांडुरंग ढेपे.
डेपे, गाव नानज, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा.
नान्नज. नाही, नगर.
आता तुम्ही इथं येत असताना तुम्हाला इतर मार्केटचे अनुभव काय होते? युट्यूब चॅनलचा तुम्ही वापर केला का?
म्हणजे असं तुमच्या चॅनलमार्फत आम्ही बघितलेलं आहे इतर असं इथं येणार समज काय आपल्याला काय तसा त्रास बिरास काय कुठला झालेला नाही. म्हणजे मार्केटमध्ये अजिबात झोपण्याची जी सगळी व्यवस्था झाली. आणि पहिले गोष्ट आमच्या जोडीदाराला उठल्या उठल्या ते मी म्हणलं त्याला म्हणलं अरे संडास बाथरूम कुठे हे गेलो का तेव्हा मला पहिले सोलापूरची आठवण झाली.
हं.
पहिले तिथं 10 रुपये संडास लागते सोलापूरमध्ये. हां, आणि घाण म्हणजे असं नाक बांधून माणसाला रुमाल बांधून संडासमध्ये बसावं लागतंय.
किती घाण. 10 किलोमीटर. 10 किलोमीटर.
आणि ह्याला बाहेर आल्या मी म्हणलं ते मला काय म्हणलं 2 रुपये कमी जाऊ जास्त येऊ म्हणलं, पण हिले समाधान वाटलं गाड्या म्हणलं मला. हां, पहिल्या गोष्ट म्हणजे व्यवस्थित आहे वाटतं म्हणजे.
व्यवस्था.
म्हणजे तुम्ही एक आपल्या शरीराला गरज असतील 2-4 तास झोप तरी मिळावी, कारण हा प्रवास करताना तुम्ही 200 किलोमीटरहून आलेला आहे, दिवसभर काबाड कष्ट केलेले आहे आणि गाडीत बसलेला आहे.
हां
गाडी काय तुमची VIP गाडी नाहीये, कॅरेटची गाडी आहे, जिथं जागा मिळेल तसं तुम्ही बसलेला आहे.
हां हां
आणि इथं तुम्ही याच्यात आल्याच्या नंतर तुम्हाला एक तर डास चावू नये
हं.
हां
अशी व्यवस्था असावी आणि इथं संडास बाथरूमची व्यवस्था.
घरी जास्त चावल पण इथे जावं
चावणार नाही.
घरी
नाही.
हा, हे बरोबर आहे.
घरी डास चावल बरी इथं डास चावत नाही.
हे आमचा जोडीदार म्हणला मेवणार पांघरा बी आणला नाही, पण जेव्हा वर गेलो का आम्ही झोपायला अरे म्हणलं तर पांघराची बी गरज नाही म्हणलं, एक नंबर झोप येईल म्हणलं.
हो, कारण खरं ते.
मला आम्हाला अडीच वाजले झोपाय टायर पंक्चर झालं ते.
ते म्हणले झोपायचे कुठे येतच का? म्हणलं नाही, वरती चला.
हां,
वरती गेल्यावर म्हणले काय इथं अडचणच नाही.
म्हणून बिंदा झोपा गाड्या म्हणलं आपल्या
ते मामा म्हणजे तसंच घरी डास चावल पण इथं चावणार नाही.
चावणार नाही. हां
पहिली गोष्ट, एक स्वतः शेतकरी, एक आडत्या म्हणून मी ज्यावेळेस शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या गरजा काय हे ज्यावेळेस ओळखल त्याच वेळेस ह्या सुविधा देण्याचा प्रयत्न करेल. आता हा झाला एक पार्ट आपला की तुम्हाला स्वतःच्या
हां,
सुविधा.
सुविधा चांगल्या झाल्या, पण मालाच्या विक्रीबाबत
सुविधा सुविधा. मालाच्या विक्री बाबतीत माझ्या हिशोबाने असं आहे की सोलापूरला एक मी आता गेल्या वर्षीच पाहिलं होतं, यंदा दुसरंच पीक आहे माझ्याकडे.
हं.
पण एक दोन शेतकऱ्याबरोबर मी असं जोडीदाराबरोबर गेलेलो आहे, म्हणजे असं मला नाद आहे त्यांच्याबरोबर फिरायचा मोकार म्हणणार कसा म्हणा तुम्ही.
हं. हं.
तर मागच्या वक्कलला का समज एक नंबर माझा 125 गेला आता इथं, 2 नंबर जास्त कॅरेट असून सुद्धा चांगला रेट मिळाला असं मला वाटतं, इथं चांगला मिळाला.
हं.
तसं गेल्या वर्षी मला थोडा मार्केट माझं कमीमध्येच गेला होता माल तिथं सोलापूरला, किंवा एक नंबरला 87-88 गावला होता, दुसऱ्या वक्कलला 53-54 रुपये हीच लेवल झाली डायरेक्ट, परत तिसऱ्याला 16-17वर डायरेक्ट झालं.
नाही, पण एकंदरीत ॲव्हरेजली जर विचार केला तर आपण इतर मार्केटला ज्यावेळेस जातो त्यावेळेस कितीचा रेट कमी वाटतो का जास्त वाटतो, का इथं जास्त वाटतो का कमी वाटतो, कितीचा आपल्याला डिफरन्स वाटला तुम्हाला,
ॲव्हरेज म्हणजे सरासरी बरं वाटतं माझ्या हिशोबाने. म्हणजे आता आमचा बाहेर बराच विषय झाला.
किती रुपयाचा फरक आहे?
किती रुपयाचा डिफरन्स तुम्हाला वाटतो ॲव्हरेजली? 10, 15, 20 रुपयाचा किलो पाठीमागं आपल्याला समज तिथं इथं 1000-1200 सुटलाय किंवा 1500 सुटलाय आणि तिथं 1200 सुटलाय का 1000 सुटलाय, म्हणजे 200-400चा फरक वाटतो का 500 रुपयाचा फरक वाटतो, त्यावेळेस तुम्हाला अनुभव काय आले?
किलो मागं.
अनुभव म्हणजे दुसरं काय विषय नाही, फक्त तिथं सोलापूरमध्ये काय होतं किंवा कुठल्या बाहेरच्या मार्केटमध्ये, बाहेरच्या तर मी कधी गेलेलो नाही अजून, आळे फाटा इकडे कधीच गेलो नाही, फक्त सोलापूरला माझा चांगला संबंध असतो. तिथं एक नंबरला सरासरी चांगला बाजार काढतो ते, दोन नंबरला एकदा घसरला की घसरलाच परत ते. आणि तिथं कसं थोडं कसं आहे, आता माझी ओळख आहे, माझा माल आहे, माझ्याबरोबर दुसरा एक त्याला एक दुसरा माणूस आला का नाही, मला थोडं 2 रुपयांनी जादा करणार, ह्यांना थोडं कमी करणार, अशी पद्धत आहे.
म्हणजे बऱ्यापैकी मी मला कुठल्या मार्केटचं नाव मी घेऊ इच्छित नाही. शेवट हात जो तो त्याच्या त्याच्या स्पर्धेने त्याच्या त्याच्या व्यापारानुसार व्यापार करत असतो. परंतु आपल्याला जाग्यावरती आपला फायदा होतो किंवा इतर मार्केटला फायदा होतो का ह्या मार्केटला फायदा होतो, पण ह्या मार्केटला फायदा होत असेल तर कशा पद्धतीचा फायदा होतो हे आपण तपासायचं असेल तर कुठल्या गोष्टीतून तपासावं. तुमचा लहान माल जास्त असतो, तो लहान माल ज्या वेळेस तुमचा चांगली रेंज देईल त्यावेळेस तुम्हाला ॲव्हरेज चांगलं बसतं.
हो बरोबर आहे.
बऱ्यापैकी आपण पाहतो की वरच्याच मालाला रेट मिळतो आणि खालच्या मालाला रेट आपल्याला कमी मिळतो.
दोन साईडला जाऊन उपयोग नाही.
आता यांनी यांचा स्वतःचा अनुभव आज इतर मार्केटमध्ये पण, आपल्या मार्केटमध्ये पण, पुणे मार्केटमध्ये पण हे राऊंड मारून आलेले आहेत.
हा,
पण आपल्याकडे आज जी 60-70 रुपये गोटी गेली किंवा 80 रुपये गोटी गेली, आज जी 80 रुपये गोटी गेली, तुम्हाला ज्यावेळेस फिरला त्यावेळेस ती गोटी काय रेटमध्ये गेलेली आढळली आज?
40, 42.
40-42 रुपये ज्यावेळेस निम्म्याने फरक.
निम्म्याने फरक आहे.
हे मी नाही बोलत, शेतकरी बोलतायत.
मी राऊंड मारून आलो.
40-42 रुपयांनी जर गोटी तुम्ही विकत असाल तर मेन पैसे करून देणारी जर फळ असेल तर ती लहान मालच आहे गोटी.
तीच निघतात ना जास्त.
ते संख्या जास्त असते.
आणि आपलं जे 100-150 रुपये जे विकला जातो, आपण पाहतो की 150 गेला, 200 गेला, पण त्या 200शी आपल्याला मतलब नाही. आपली 2 कॅरेट रेट देऊ शकत नाहीत.
नाही नाही.
आणि म्हणून आपण गेले 2 वर्षापासून तुम्हाला ॲव्हरेज रेट पण वर ह्याच्यावरती देतो स्क्रीनवर की बाबा 100 रुपये ॲव्हरेज पडला का 105 पडला का 110 पडला का 130 पडला, हे पाहणं गरजेचं आहे.
लेस देतो.
आणि
मार्केटमध्ये आता सध्या आहे ना, म्हणजे गॅपिंग सिस्टीम कमी आहे खूप. आपण खाली दुसरीकडे बघतो ना, म्हणजे दोन वाकलामधला गॅप आणि तीन वाकलामधला गॅप आहे नाही, 5-10 रुपयाच्या फरकानेच आपल्या इथं वगैरे निलाव होतो. इकडं दुसरीकडे खाली जातो मार्केटमध्ये, बघा खालच्या मार्केटमध्ये गेलं ना 30, 40, 50 रुपयाची तफावत राहते. म्हणजे प्रत्येक वक्कल मागं जे आपलं आता इथे घेतलंय, आता माझं वकल 130, 115 आणि 100 असे तीन फरकाने गेले, म्हणजे 10-10, 15-15 किलोच्या फरकाने गेले जातात.
तेच जर तुम्हाला दुसरीकडे पाहताना किती फरक जाणवला असता,
40 ते 50 रुपये.
म्हणजे जो फायदा आपल्याला मीडियम मालामध्ये व्हायला पाहिजे, लहान मालांचा किंवा मीडियम मालाचा व्हायला पाहिजे, त्याच्यात तुम्हाला नुकसान वाटलं.
100%.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना मी आता हे दररोजचं जे आम्ही चर्चासत्र ह्यासाठीच ठेवतो की सगळंच माझं सगळं बरोबर आहे असातला भाग नाही, पण एखादी जिथं त्रुटी असेल ती समजून घ्यावी.
शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत त्या समजून घ्याव्यात आणि योग्य त्याचा रेट त्या व्यापारी शेतकऱ्याला मिळावा, हाच माझा दृष्टिकोन असतो. किंवा विक्रेता म्हणून जो कोण विकतो तो आपल्याला दररोज ही माहिती देत असतो.
तर कसं आहे, ॲव्हरेज मात्र इथंच क्लिअर पडतं, चांगलं पडतं. मला 4 वर्ष मी इथंच येतो, एक डाळिंब कुठं नेत नाही, जागर बी देत नाही. ॲव्हरेज म्हणलं तर इथल्याशिवाय पर्याय नाही.
कारण आपण प्रत्येक ग्राहक हा
ही वरची 2 कॅरेट 200 150 आणि 500 जाऊन उपयोग नाही. खाली काय गेलं, खालची 2 वकलं गोटीन त्याच्यावरच, त्या 2 वकलातच ॲव्हरेज मिळेल. पहिल्या आणि दुसऱ्यात ॲव्हरेज मिळत नाही. किती 4 2 4 2 4 निघतात कॅरेट काढतात.
पहिल्या दुसऱ्यात माल कमी.
50 कॅरेट असली तर लय झालं, 4 कॅरेट काढणार वरची. खाली 2 वकलं महत्वाची जाणं, गोटी आणि त्याच्यावरच.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे अनुभव हे देत असताना शेतकरी शेतकऱ्याला ज्यावेळेस बोलतो आणि शेतकरी ज्यावेळेस समाधानानं दुसऱ्याला सांगतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याला न्याय मिळतो. आम्ही आमच्याकडे चांगलं आहे हे म्हणणं योग्य नाही. तुम्ही तपासावं, तुम्ही आमची त्रुटी त्याच्यामध्ये जर असेल तर सांगावी आणि त्याच्यातनं मार्केटिंगची व्यवस्था करावी की खऱ्या अर्थानं आपल्या शेतकऱ्याला जो फायदा होतोय तो कुठं होतोय किंवा तोटा होतोय तो कुठं होतोय.
बरोबर.
एक फळ जरी तुमचं खाली पडलं तर आपलं त्याच्यावर नजर आहे, एक फळ खाली पडलं तरी, कारण आपण बागेमध्ये एक फळ सुद्धा खात नाही. खाल्लं तर उकललेलं फुटलेलं कुठलं तरी खातो, खरडं खुरडं खातो.
आता इथं हिरवं आपल्याकडे 20 रुपये 16 रुपये गेलं, तिकडं 5 रुपये.
म्हणजे 15-15 रुपयाच्या हिरव्यात सुद्धा फरक पडतो.
हिरवं हिरवं, कारण आता छाटणी चालू आहे, ती लोक हिरवं बी आणतात ना. आता मिरग भरायच्या छाटण्या चालू आहेत, त्याच्यामुळे ती छाटणं पडलेलं खाली सुद्धा आणतात काढून, त्याचं पण पैसे होतात.
शेतकरी बांधवांना मी या निमित्तानं सांगेल की शेतकरी सर्वच जण बोलतात अशातला भाग नाही. ज्यावेळेस आम्हाला योगायोग येतो त्यावेळेसच आम्ही संवाद साधतो आणि सगळेच बोलतात असे नाही.
बरोबर.
दबक्या आवाजात सगळीकडे सगळे बोलतात, पण प्रखरतेने बोलायला कोण पुढे येत नाही आणि किंवा बोलण्याचं धाडस ठेवत नाही. त्यावेळेस आम्ही सुद्धा बोलतं करताना हे सगळ्यातच का बोलतं करतो की मी एखाद्याला मॅनेज केला आणि माझ्या कॅबिनमध्ये मुलाखत घेतली तर ती माझ्या हिताची असू शकते, पण ज्यावेळेस मी सर्वात घेतो त्यावेळेस ती मुलाखत ही प्रखरतेनं ही निष्पक्ष सगळ्यांसाठी उपयोगी असते.
बरोबर. सगळ्यासाठी उपयोगी.
त्यामुळे मी शेतकरी बांधवांना एकच सांगेल की माझ्या फायद्यासाठी म्हणून तुम्ही माझ्याकडे माल आणा हे कधीच आपण म्हणलो नाही. गाडीवाले ज्याचा त्याचा फायदा कुठं होईल अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, पण बरेचसे गाडीवाले असे चांगले आहेत की ते वर्षानुवर्षे आपल्याकडे सातत्याने येतात, बिगर कमिशनचे येतात. इथं चालणारी गाडी ही बिगर कमिशनची चालती हे छाती टोकपणे मी सांगू शकतो, कारण कुणालाही मिंद करून गाड्यात माल बोलवण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांचा फायदा करावा आणि त्यातनं आपण मार्केटिंग करावी हीच भावना ह्या निमित्तानं आपण ठेवत असतो. तर
मी तर म्हणतो K D Choudhari आहेत म्हणून शेतकरी.
नाही नाही, तुम्ही आहेत म्हणून K D Choudhary आहेत.
नाही नाही, पहिले लय बेकार अवस्था होती. जागेवर मी 400 आणि 500 रुपयाच्या पुढे कॅरेट घेत नाही.
लुटणाऱ्यांची संख्या जास्त आहे मार्केटमध्ये.
आणि ह्या यूट्यूबमुळं एवढं माहिती मिळालं ना, 2 मिनिटात बघते ते काढून, सगळ्याला ऑनलाईन दिसतंय यूट्यूबला, लगेच चला म्हणते.
आता आज माल आणायचा ना, काल तुमच्या चॅनलवर सगळे रेट वगैरे ॲव्हरेज किती आहे मालाला
हां,
हम्म.
काय ते सर्व बघितलं, मग आज माल आणला.
सगळं समजतंय ना.
म्हणजे काल ठरलं होतं की आज व्हिडिओ बघायचा आणि उद्या माल तोडायचा असं.
मी तर आमच्या एरियात सांगावं, चौधरी शिवाय पर्याय नाही.
हे चौधरी शिवाय पर्याय नाही असं जरी तुम्ही म्हणत असाल, पण चौधरींना ह्या उंचीवर पोचायला सुद्धा बरेचसे जे काही प्रॉब्लेम होते मार्केटचे मधले आपल्या अपेक्षित मनातले, ते छाटून छाटून चांगली क्लिअरिटी दिली म्हणून आज व्यापारी पण टिकून आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की इतर ठिकाणच्या व्यापाऱ्यात आणि आपल्या व्यापाऱ्यात फरक आहे, कारण सगळ्या क्वालिटीचा ग्राहक आपल्याकडे टिकून असताना त्यालाही न्याय मिळतो, कारण मालाची क्वालिटी तेवढी आपल्याकडे आहे, माल ज्यादा प्रमाणात आपल्याकडे. आज अख्ख्या मार्केटमध्ये तुम्ही फिरला तर तुम्हाला लगेच फरक जाणवेल की आपल्याकडे आवक का जास्त.
भरपूर आहे आपल्याकडे, 1,500-2,000 असेल आता.
आज 2000 पर्यंत आवक आहे, अजून 200-400 कॅरेट सुद्धा मार्केटला कुठं नाहीये.
नाही,
पण ज्यावेळेस होईल त्यावेळेस उतरायला सुद्धा जागा नसते.
आम्ही एक दिवस बाहेर थांबलो,
50-50
एक एक दिवस गाडी
दुसऱ्या
गाड्या आपण
थांबवली, एक एक दिवस गाडी थांबवली.
दिवशी खाली केली गाडी,
हम्म.
एवढा माल होता.
एवढा माल.
पण तरी ॲव्हरेज होतं बरं का, चांगलं मिळत होतं, रेट बी चांगला मिळत होता.
ॲव्हरेज घटत नाही. असो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी आज मनमोकळेपणाने इथं चर्चेत सहभाग घेतला, त्या सर्व शेतकरी बांधवांचा मी मनापासून आभारी आहे. आणि जे शेतकरी जे आज मार्केटपर्यंत पोहोचलेले नाही आहेत किंवा ऐकीव माहितीवरच आपण इकडल्या तिकडल्या मार्केटचा विचार करतो, नक्कीच करा. पण आपल्याला मेन जे आज शेतकऱ्यांच्या नजरेत आलं की 80 रुपये जाणारी जी गोटी आहे ती इतर ठिकाणी 40 रुपये जात असेल, 45 जात असेल, तर 30-30 40-40 रुपये किलोचा जर आपल्याला फरक पडत असेल तर तो आम्ही म्हणून न सांगता तुम्हाला, तुम्ही म्हणून तुम्ही तुमच्या नजरेमधून इतर मार्केट आणि जागेवरचा फरक तपासला पाहिजे. आणि आज एवढी भयंकर परिस्थिती महाराष्ट्रात आहे की प्यायला पाणी नाहीये, आणि तर त्यावेळेस आपण ही फळं जगावतोय. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आपली लूट होती का आपल्याला फायदा होतोय हे योग्य ठिकाणी तपासण्यासाठी मोकळं मार्केटला आलं पाहिजे. हेच नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करतो. धन्यवाद.